नमस्कार मंडळी, उद्या आहे आमच्या स्पंदनचा बड्डे आणि ही जी तयारी चालली आहे ती त्याचीच तयारी चालली आहे. उद्यासाठी मी भांडी काढत होती, जसे की ताट, पेले, ग्लास, वाट्या. ह्या म्हटलं आत्ता त्या आतमध्ये ठेवल्या होत्या कबडच्या आतमध्ये. आता म्हटलं त्या स्वच्छ अशा धुवून घ्यायला पाहिजे, कारण उद्यासाठी त्या मला पाहिजे होत्या. म्हणून मी त्या एक एक काढून व्यवस्थित सेपरेट करून मोजून बघत होते की किती आहे, काय आहे ते, किती येणार. आमची फॅमिली मेंबरना बोलवलं होतं. सो मी त्या तयारीत बिझी होते, त्यामुळे सकाळपासून मला अजिबात असा वेळच असा नव्हता. आणि आमचं स्पंदन आहे तो मध्ये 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 कामं असली करत आहे. त्याचबरोबर घरात जेवणही बनवायचं होतं सर्वांचं आणि सगळी कामं, कपडे वगैरे तशीच पडलेली होती, तीही मला करायची होती. त्याचंही टेन्शन डोक्यात होतं. म्हटलं ही आता भांडी ठेवते आणि थोड्या वेळाने धुते. आणि हा लास्ट टाईमच्या बड्डेचा केक आहे स्पंदनच्या आणि माझ्या. आता बघूया ह्यावेळीच्या बड्डेचा केक स्पंदनच्या बाबांनी कसा ऑर्डर केला आहे तो. स्पंदनचा आणि माझा बड्डे एकाच दिवशी असतो, त्यामुळे त्याची आम्ही लास्ट टाईम असं बनवला होतो. आणि आज मला आली होती मिरची भजी आणि बटाट्याच्या कापा भजींची ऑर्डर. ती म्हटलं आज मला 50 आजही आली होती, तर ती म्हटलं चला पटकन ऑर्डर आली आहे ती पटकन करून देऊया. म्हणून ही बघा मस्तपैकी अशी मी बटाटा भजी ही बनवली आहेत छान अशी. कष्ट हे कष्टच असतं. तुम्ही घरी बसून काम करा किंवा ऑफिसला जाऊन करा. मला काही बाहेर जाऊन काम करता येत नाही, मुलं असतात, घरातली कामंही असतात, त्यामुळे घरातल्या घरात असा छोटासा माझा एक बिझनेस आहे तो मी करते. आणि त्या कष्टामुळे मला माझ्या फॅमिलीला छोटीशी हेल्प करता येते, त्याचं मला खूप असं बरं वाटतं. आणि त्याच्याबरोबर मी बघा ग्रीन चटणी केली आणि सॉस केली. माझ्या काही ऑर्डरी छोट्या नसतात, 50पर्यंतच असतात, असं 50-60च्या. आणि माऊसाठी हे घर बनवलं होतं स्पर्शने, थंडी लागते माऊला म्हणून. आणि माऊला आमच्या हे खूप असं आवडलं होतं, ती त्याच्यातच राहत होती. आणि आज मुद्दाम म्हणून मी एकच चिक्कीचं पॅकेट आणलं, जेणेकरून त्या दोन्ही मुलांना वाटून खायची सवय लागायला पाहिजे. नाहीतर काय होतं, ह्याला एक दिलं त्याला एक, ते सेपरेट सेपरेट खातात, शांत बसतात. आणि हा आमचा स्पंदन उद्या बड्डे आहे म्हणून कोणता ड्रेस घालू, हा घालू की तो घालू, असं त्याचं चाललं आहे. तुम्ही उद्याच्या व्हिडिओत बघा की आमच्या स्पंदनने बड्डेसाठी कोणता ड्रेस घातला आहे. आणि त्या सगळ्यानंतर जेवण झाल्यानंतर मस्तपैकी अशी पपई पिकलेली होती, ती मी मस्तपैकी अशी छान अशी त्याच्यातल्या बिया काढून घेतल्या आणि कट केली आणि सर्वांनी ती खाण्यासाठी मी देत होती. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि पुढच्या व्हिडिओसाठी नक्की वाट.